C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महायुती सरकारच्या महिलांविषयी योजनांमुळे महिला सक्षमीकरण व महिलांची आर्थिक स्थिती सुधारण्यास अधिक बळकटी. कलाक्षेत्र म्हणजे माणुसकीला, सर्जनशीलतेला पुढे नेणारे क्षेत्र. ती या सदराखाली कार्यक्रमात बोलताना उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांचे प्रतिपादन. दहा <clears throat> children या आंतरराष्ट्रीय उपक्रमाअंतर्गत होत असलेली ती या बहुविध चर्चासत्र कार्यक्रमास आज शिवसेना नेत्या तसेच महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे या उपस्थित होत्या. हा कार्यक्रम महर्षी कर्वे श्री शिक्षण संस्थेचे प्रांगण, कर्वेनगर येथे पार पडला. या प्रसंगी बोलताना नीलमताई गोऱ्हे म्हणाल्या, उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये संपूर्ण देशात मुलींची संख्या अग्रगण्य आहे. त्यासोबतच क्रीडा क्षेत्रात देखील संपूर्ण देशात मुलींचे विशेष योगदान दिसून येते. स्त्री पुरुष समानता या विषयावर लक्ष केंद्रित करणे ही काळाची गरज असून मुलींचा जन्मदर राज्यात चिंतेचा विषय आहे. मात्र कोकणात मुलींचा जन्मदर हा बरोबरीने दिसून येतो. महायुती सरकारच्या वतीने गेल्या अडीच वर्षात महिलांविषयी, लहान मुलींविषयी लेक लाडकी योजना असो, बाल संगोपन योजना असो, लाडकी बहीण योजना असो, या योजनांमुळे महिलांचा आर्थिक विकास व महिला सक्षमीकरण या क्षेत्रात प्रगती झालेली निश्चितच दिसून येते. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील संस्थाचालकांचा, विशेष करून मुलींच्या शिक्षणासाठी काम करणाऱ्या संस्थांचा सहभाग होता. तसेच योगिता आपटे, अनुराधा सहस्त्रबुद्धे या सहभागी होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीरंग गोडबोले व विभावरी देशपांडे यांच्या नेतृत्वात रेनबो फाउंडेशनतर्फे करण्यात आले होते. सिटी इंडिया न्यूजकरिता पुणे विशेष प्रतिनिधी उदय नरे.
साहित्य, कला अशा विविध क्षेत्रांमध्ये एकोणचाळीस वर्ष ग्रिप्सची बालनाट्य करते. त्यामुळे अशा सगळे इथली टीम, श्रीरंग गोडबोले, विभावरी, त्यांचे बाकीचे सगळे मेंबर्स, कलाकार, मला इथे आज आले. मी कालपर्यंत अधिवेशन होतं, पण त्या अधिवेशनाच्या मध्ये सुद्धा मला असं वाटतं तुम्ही कुठे कमी आहात, हे तुमचं अधिवेशनच आहे. आणि त्याच्यामुळे असं एक राज्यस्तरीय अधिवेशन होतंय ज्याच्यामध्ये निवडणुकीसारखे निर्णय ठरतात, अशा प्रकारचं हे एक अधिवेशन आहे. आणि म्हणून माझ्या दृष्टीने हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मी आधी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करते, कौतुक करते. त्याचसोबत आजचा जो विषय आहे महत्त्वाचा म्हणजे पॉवर्टी अँड गर्ल्स, बाली बालिकांचे प्रश्न, त्यांची परिस्थिती आणि विशेषतः गरीब घरातल्या ज्या मुली आहेत त्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण दोन दिवसाचं हे कृतीसत्र आयोजित केले आणि त्याच्यात कार्यकर्ते आहेत, संस्थांचे संस्थापक आहेत, सोशल वर्कर्स आहेत आणि मुली आहेत स्वतः ज्या आहेत त्या. आणि माझा तरी आत्तापर्यंत असा अनुभव आहे की जेव्हा म्हणजे मी तपशिलामध्ये जाते पुढे, परंतु ज्यावेळेला मुलींना स्वतःला जाणवतं की नाही मला हे करायचंय, त्यावेळेला नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळालेलं असतं. आणि आज मी जरी अशी दिसत असले की आक्रमक आहे, बोलते आहे, पण मला आठवतं एक छोटा अनुभव सांगायला पाहिजे. आम्ही मुंबईच्या आदर्शनगर भागामध्ये शिकवत होतो वरळीला आणि